पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडून विविध उपक्रमांअंतर्गत बसवण्यात आलेल्या सार्वजनिक ठिकाणच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचे यूपीएस व बॅटरी चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगार आरोपीस संत तुकाराम नगर पोलीस ठाणे तपास पथकाकडून अटक करण्यात आली आहे. सदर आरोपी ताब्यात घेतला असता एकूण सतरा बॅटरीज व एकवीस यूपीएस, एक होंडा ॲक्टिवा दुचाकी असा एकूण पाच लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून तीन दाखल गुन्हे उघडकीस आणले आहेत. पुढील अधिक तपास संत तुकाराम नगर पोलीस ठाण्यातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक कुंभार करत आहे.
सर, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडून विविध उपक्रमांतर्गत बसवण्यात आलेल्या सार्वजनिक ठिकाणच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे युपीएस व बॅटरी चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगारास अटक केले. काय प्रकार होता? किती जणांना अटक केली?
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने मॅट्रिक्स कंपनीद्वारे सी सी टी व्ही कॅमेरे वेगवेगळ्या ठिकाणी बसवले आहेत आणि त्यासाठी लागणाऱ्या यू पी एस व बॅटरीची च- चोरी झालेल्याची ते एक तक्रार संत तुकारामनगर पोलीस ठाणे हद्दीत प्राप्त झाली आहे. सदर तक्रारीवरून संत तुकारामनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करून तपास पथकाद्वारे तपास सुरू असताना तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक श्री शाकीर जिनिडी व स्टाफ यांना खात्रीशीर माहिती मिळाली की रेकॉर्डवरील गुन्हेगार बुद्धभूषण डोंगरे आ, हा अशा प्रकारचे बॅटरी व यू पी एसची चोरी करतो. त्या त्यानुसार त्यांनी सापळा कारवाई रचून त्यास दिनांक अ, पाच दोन दोन हजार पंचवीस रोजी अ, सापळा रचून त्यास ताब्यात घेतले. त्याच्याकडे दोन यू पी एस व चार बॅटरीज एक्साईड कंपनीच्या बॅटरीज मिळून आल्या. त्यास ताब्यात घेऊन तपास केला असता त्यांनी सदरचा गुन्हा केल्याचे कबूल केले. त्याच्याकडे आणखीन तपासामध्ये एकूण सतरा बॅटरीज व एकवीस यू पी एस असा एकूण पाच लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपये किमतीचा मुद्देमाल चोरी केला असल्याचे अ, निष्पन्न झाल्याने त्याच्याकडून जप्त करण्यात आलेला आहे. त्याने संत तुकारामनगर पोलीस ठाणे हद्दीत तसेच भोसरी एम I D C हद्दीत, काळेवाडी पोलीस स्टेशन हद्दीत अशाच प्रकारची चोरी केल्याचे प्राथमिक तपासात निष्पन्न झाले आहे. अ, त्याबाबत आणखीन तपास सुरू आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस हवालदार स्वप्नील वार्डे, संत तुकारामनगर पोलीस ठाणे हे वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली करीत आहेत.
या अगोदर या अगोदर काही गुन्हे आहेत?
अ, रेकॉर्डनुसार या आरोपीवर अ, यापूर्वी अशाच प्रकारच्या चोरीचा भोसरी पोलीस स्टेशनचा गुन्हा दाखल आहे.
आणखी आरोपी निष्पन्न होण्याची काही शक्यता आहे?
अ, याला आणखीनही काही अ, आरोपी असण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने तपास सुरू आहे.